आपल्या घराचे काही कोपरे असे असतात ना, जे की दिसायला तर खूप सुंदर असतात, पण तरी पण आपल्याला काही ना काही त्याच्यामध्ये कमी वाटत असते. तसाच माझ्यासाठी हा कोपरा आहे, जो आहे तर खरं सुंदर, पण या कोपऱ्याला आहे ना मला आणखीन थोडंसं सुंदर करायचं आहे. कारण मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवते ना त्यावेळेस ही जी प्लेन भिंत आहे ना ती एवढी काही खास वाटत नाही व्हिडिओमध्ये. आणि मलाही किचनमध्ये काम करताना थोडंसं फ्रेश वाटावं, कारण हाऊसवाईफचा बऱ्यापैकी टाईम हा किचनमध्येच जात असतो. तर त्यामुळे आपली वर्क स्पेस जराशी सुंदर आणि एस्थेटिक असेल ना तर तेवढंच छान असं आपलंही मन लागतं तिथे काम करताना. तर त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर मी सुरुवात केली सगळा जो ओटा आहे ना तो रिकामा करायला. आणि ह्या ज्या बॉटल्स आहेत ना शेजवान चटणीच्या, ज्याच्यात मी बरंच काही काही सामान ठेवत असते, तर त्याचं पण मी makeover करणार आहे काही दिवसातच, तर तेही तुमच्यासोबत शेअर करेल मी, म्हणूनच मी इथे दाखवत होते. ओटा रिकामा केला. आता म्हणलं अगोदर टाईल्स ज्या आहेत ना त्या छानपैकी क्लीन करून घ्याव्यात. त्यासाठी माझ्याकडे ना इथे एक स्प्रे आहे जो की मला कोलॅबरेशनमध्ये आला होता, पण त्याचा व्हिडिओ काही मी बनवला नव्हता, कारण मला तितकंसं काही इफेक्टिव्ह वाटलं नाही. म्हणजे आहे प्रोडक्ट चांगलं, पण याच्या अगोदर जो व्हिडिओ मी बनवला होता ना, ज्या एक प्रोडक्ट मी एट वीसचं पहा तुमच्यासोबत शेअर केलं होतं, ते जेवढं छान काम करतं ना तेवढं छान काम हे प्रोडक्ट करत नाही असं मला तरी वाटतं. तर त्यामुळे ना मी हे काही रेकमेंड केलं नाही, कारण आहे ना एखाद्या व्यक्तीचा विश्वास जिंकायला खूप मेहनत लागते आणि तो तोडण्यासाठी एक चुकीचं रेकमेंडेशनच खूप होऊन जातं. तर त्यामुळे मी काही रेकमेंड केलं नव्हतं. आणि आता माझं क्लिनिंग करून झाल्यानंतर नाही ना, ही जी माझ्याकडे ना एल ई डी लाईट आहे ती मी ओट्यावर लावून घेते आहे. ही पण मी ऑनलाईनच घेतली होती. अगोदरचं माझं किचन होतं ना अगोदरच्या घरचं, तिथे पण मी हीच लावली होती. तर त्यावेळेस ना ही व्यवस्थित पुरली होती, कारण तो ओटा माझा जरासा छोटा होता, पण हा एल शेपचा असल्यामुळे ना ह्या ओट्याला ती पूर्ण काही पुरली नाही, पण ठीक आहे, जेवढी पुरली तेवढी पण छान दिसते. त्यानंतर ना मी इथे हे जे wallpaper आहे ना ते आता लावून घेणार आहे. तुम्ही पाहूच शकता भरपूर मोठा wallpaper आहे, पण मला एवढा संपूर्ण काही लावायचं नाही आहे. मला ह्याची एकच स्ट्रीप लावायची आहे आडवी संपूर्ण ओट्याच्या अगदी मध्यभाग, ओट्याच्या नाही टाईलच्या मध्यभागी लावायची आहे. तर मी ना उभ्यामध्ये ह्या स्ट्रीप कट करते, कारण आडव्या स्ट्रीप लांब आहेत तर त्यामुळे माझं काम सोपं झालं असतं, पण तेच तेच डिझाईन रिपीट होतं आडव्या स्ट्रीपमध्ये, म्हणून मी उभं कट केलं ज्याच्यामध्ये फक्त चारच बॉक्स आहेत. तर इथे ना हे सेल्फ अधेसिव्ह ह्याला असतं, मागचा पेपर काढला ना त्याचा की मग आपण हे डायरेक्टली असं आपल्या टाईलवर किंवा भिंतीवर चिकटवून घेऊ शकतो. आणि ह्या ज्या म्हणजे हे जे wallpaper आहेत ना ते पूर्णपणे वॉटरप्रूफ असतात, तर त्यामुळे किचनवर जरी लावलं तरी आपण पाण्याने वगैरे धुतलं तरी काही टेन्शन नाही, सहजच त्याच्यावरची घाण निघून जाते आणि wallpaper कुठेही डॅमेज होत नाही. आता मी हे आवरत होते ना तेवढ्यात शुभ जागा झाला, तर त्याच्यामुळे म्हटलं आता त्याला मला शांत करावं लागणार. शुभला थोडंसं खेळण्यामध्ये बिझी केला आणि त्यानंतर ना मी आले माझं पुढचं काम कंप्लीट करायला. wallpaper वगैरे लावून झालं, त्यानंतर ना मला माझं जे हे रॅक आहे ना, जे मी ऑनलाईनच घेतलं होतं, तर त्यातलं एक रॅक मला आहे ना इथे ओट्यावर लावून घ्यायचं होतं, जेणेकरून मला आहे ना मसाल्याची बरणी ठेवता येईल त्याच्यामध्ये. तर तेच माझा प्रयत्न चाललेला की कुठे लावू, कुठे लावल्यावर छान दिसेल वगैरे, तर समजत नव्हतं. कुठलाही makeover करताना ना सुरुवातीला अशीच आपली गडबड चाललेली असती, जोपर्यंत एकदा ते कंप्लीट होत नाही ना तोपर्यंत म्हणजे समजत नाही आपल्याला कुठली गोष्ट कुठे लावल्यावर छान दिसेल. पण एकदा का लावलं ना तर मग मात्र सगळं आपलं मन पण खुश होऊन जातं आणि छानच म्हणजे फायनल आउटकम माझा तरी छान आला. आता तुम्ही फायनल पाहिल्यावरती सांगा मला तुम्हाला कसं वाटलं ते. त्यानंतर हे काही किचन कोट्स आहेत जे की मी ऑनलाईनच घेतल्या होत्या. हे सगळ्या गोष्टी माझ्याकडे अगोदरच्याच आहेत, तर त्याच मी लावलेल्या आहेत. यावेळेसच्या मेकओव्हरसाठी ना मी फक्त wallpaper घेतलं होतं, तर तेवढंच लावलं. तर जे ते सामान जिथे तिथे ठेवून घेतलं. त्यानंतर ना माझं हे जे वुडनचं रॅक आहे ना ते लावायला घेतलं. हे ॲडजस्टेबल आहे बरं का. आणि माझं ना एवढं कन्फ्युजन चाललेलं ना की म्हणजे कायम मी एवढ्या वेळा मी वापरते पण तरी कुठला पार्ट कुठे ठेवायचा ना हे पटकन समजतच नाही. तर तेच इथे चाललेलं की मी कसं आणखीन वेगळ्या पद्धतीने organize करू शकते का वगैरे. पण शेवटी मला माझं जे मी पहिल्यापासून ज्या पद्धतीने ठेवते ना तसंच आवडतं आणि मी त्याच पद्धतीने ते ठेवलं. पण खरंच सांगते याच्यामुळे ना किचनला एवढा छान असा एस्थेटिक लुक येतो ना, बऱ्याच जणांना त्याच्यामुळे आवडतं माझं हे जे वुडन रॅक आहे ना. जर तुम्हाला ना यांपैकी म्हणजे जे काही प्रोडक्ट्स मी व्हिडिओमध्ये यूज केलेले आहेत ना त्यांपैकी कुठल्याही प्रोडक्टची जर लिंक हवी असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, मी सगळ्या लिंक तिथे दिलेल्या असतील. फक्त जे प्रोडक्ट आउट ऑफ स्टॉक असतील ना त्यातलं काही मला देता येणार नाही. आता हे जे वुडन रॅक आहे ना ते मी फ्लिपकार्टवरून घेतलं होतं चारशे तीस रुपयांना. पण जेव्हापासून मी घेतलं ना त्याच्यानंतर ना ते आउट ऑफ स्टॉकच गेलेलं आहे. पण ॲमेझॉनवर अवेलेबल आहे, पण ॲमेझॉनवर ते थोडंसं कॉस्टली आहे, ते साडेसहाशे ते सातशे रुपयाला आहे. तर मी तुम्हाला त्याची लिंक देऊन ठेवेल आणि जेव्हा कधी फ्लिपकार्टचं अवेलेबल होईल ना तर तेव्हा त्याची लिंक मी इन फ्युचर शेअर करेलच. पण सध्या तरी ॲमेझॉनचीच लिंक मी देऊ शकते. आणि मी ते रॅक पण माझं organize करून घेतलं.
छानपैकी सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ठेवून झाल्या. आणि हे जे माझं काचेचं मग आहे ते मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. मला बऱ्याच वेळा त्याच्याविषयी पण लिंक मागण्यात येते. सिमिलर मिळतं माझ्या मते फ्लिपकार्टवर, मी कधी चेक नाही केलेलं, असेल लिंक तर तीही मी शेअर करेल. त्यानंतर माझे हे जे मनी प्लांट्स आहेत तेही एका साईडला ठेवले. मला तुम्हाला माहितीच आहे प्लांट्सची केवढी जास्त आवड आहे, तर त्यामुळे किचनमध्ये सुद्धा स्वयंपाक करताना थोडीफार ग्रीनरी दिसली ना तर असं छानच वाटतं. तर त्यामुळे हे मनी प्लांटचं पण चाललेलं कुठं ठेवावं वगैरे. तसे काही माझ्याकडे आर्टिफिशियल प्लांट्स पण आहेत, तेही मी कुठे कुठे ठेवलेले आहेत, कारण किचनमध्ये सगळेच रिअल प्लांट नाही ठेवू शकत. आणि हे सुद्धा पहा, आर्टिफिशियल प्लांटचेच माझ्याकडे काही बंचेस होते, तर तेही मी इथे टाक टांगले. तर त्याच्यामुळे थोडासा कलर कॉन्ट्रास्ट मिळाला माझ्या किचनला. फायनली पहा, लाईट वगैरे लावल्यानंतर ना माझं किचन किती सुंदर दिसतंय. म्हणजे हे पाहूनच एवढा जास्त मूड फ्रेश झाला ना की आता इथून पुढे इथे स्वयंपाक करायला पण छान असं वाटणार आहे. तर हे आहे माझ्या किचनचं फायनल रिव्हील. फक्त wallpaper, लाईट, थोडंसं डेकोर, जरा मनापासून केलेलं ऑर्गनायझेशन, त्यामुळे किचनचं लुक एकदम बदलून गेलं. बजेट छोटा असला ना तरी एफर्ट मोठा असेल ना तर घर आपोआपच सुंदर होऊन जातं नाही. आणि आता या सुंदर आणि वॉर्म किचनमध्ये कुकिंग करायला एक वेगळीच एनर्जी मला येणार आहे. मी नेहमी म्हणते की किचन नीट असेल, मन शांत असेल तर घरामध्ये प्रेम आपोआपच वाढतं. जर तुम्हाला माझा हा छोटासा makeover आवडला असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला ते. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.